राज्यात राज्यात जातीय तेढ निर्माणचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. जेव्हा भाजप सरकार येते तेव्हा राज्यात जातीय तेढ निर्माण होतो असं लोकांचं म्हणणं आहे. तर आता त्यासाठी प्रयत्न काय केले जाणार आणि कसं बघता तुम्ही याकडे?
मला वाटतं अ, देवेंद्रजी, भाजपा, मोदीजी सुद्धा अम, हे प्रगतीचं रा- राजकारण करतात. जातीय राजकारण आपण आणतो, आपण अ, सगळे मिळून अ, त्या- त्याला फॉलो करतो तर ते वाढतं. तर आपण जातीय राजकारण नाही करावं, मेरिट बेस्ड करावं, डेव्हलपमेंट बेस्ड.
निवडणुकीच्या आधी देवेंद्रजींवरती खूप टीका केली, मात्र सामनामधून देवेंद्रजींचं कौतुक करण्यात आलं. उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस भूमिका बदलते असं वाटतंय का? मुंबई महापालिकेची निवडणूक सुद्धा ते महाविकास आघाडी सोडून स्वबळावरती निवडणूक लढवत आहेत. विधानसभेला फटका बसला, त्याच्यानंतर कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी घडतात असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्या मध्ये ते आयडिओलॉजिकल आहेत, ते पर्सनल नाही आहेत. तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो, मग परत शत्रू होतो, परत मित्र होतो. हे तर आपण किती पाहिलेलं आहे. तर मला वाटतं it is ideology based आणि अम, ते तत्- तत्- तत्पुरतं त्या गोष्टीसाठी असतं ज्या ज्यामुळे यांच्यात वाद होतात.
पण शरद पवारांनी सुद्धा आर एस एसचं कौतुक केलं वहिनी. तुम्ही ऐकलं असेल की आर एस एसनी विधानसभेत ज्या पद्धतीनं काम केलं, ग्राउंड बेस जाऊन आर एस एसनी काम केलं, पवारांकडून आर एस एसचं कौतुक ऐकायला मिळालं, नवल वाटते राजकारणात.
मला वाटतं पवारजी एक दिग्गज असे नेते आहेत, शरद पवारजी, आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं. त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे.
पण महाविकास आघाडी.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.